नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चारधाम यात्रेतील केदारनाथ येथे दरड कोसळून पायी मार्गावर मोठी दुर्घटना. दरड कोसळून महाराष्ट्रातील 2 यात्रेकरूंचा मृत्यू. केदारनाथ पायी मार्गावर रविवारी सकाळी दरड कोसळल्याची माहिती समोर आली. या दुर्घटनेत दगड माती ढासळल्याने मोठ्या प्रमाणात भाविक जखमी झाल्याची माहिती मिळते. तर आतापर्यंत 3 मृतदेह ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात आले आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील 2 व्यक्तींचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. चिरवसा परिसर जवळच्या मार्गावर गौरीकुंडाच्या शेजारी सकाळी 7:30 वाजता डोंगरावर माती मोठ्या प्रमाणात घरंगळत खाली आल्याने यामध्ये मोठमोठाले दगडी खाली घसरत आले. बचाव कार्य सुरू करण्यात आले असून आतापर्यंत 3 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. मृतांमध्ये महाराष्ट्राच्या दोघांचा समावेश आहे. किशोर पराटे वयवर्ष 21, सुनील महादेव वयवर्ष 24 यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये अभिषेक चव्हाण वयवर्ष 18 आणि धनेश्वर दांडे वयवर्ष 27 यांचा समावेश आहे, असे रुद्रप्रयाग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नंदनसिंह राजवार यांनी माहिती दिली. तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी यावर शोक व्यक्त केला आहे. केदारनाथ यात्रा मार्गाजवळील डोंगरावरून मातीचा दगडांचा ढिगारा आणि मोठमोठा दगड घरंगळत आल्यानं यामध्ये यात्रेकरूंचा मृत्यू झाल्याची बातमी दुःखद आहे. बचाव कार्य सुरू आहे. जखमींना चांगले उपचार देण्याच्या सूचना केल्या आहेत, अशी माहिती उत्तराखंडचे मुख्यमंत्री यांनी दिली.